भाजपाचे नेते डॉ.अतुल भोसले यांच्या पुढाकाराने कराड दक्षिण मतदारसंघातील सुमारे 10,000 विद्यार्थ्यांना सहज शिक्षा लर्निंग या शैक्षणिक ॲपचे मोफत वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम टाउन हॉल इथं संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यार्थी व पालकांच्या स्नेह मेळाव्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय जनता पार्टीचे नेते डॉ.अतुल भोसले यांच्या पुढाकाराने कराड दक्षिणमधील इयत्ता 5वी ते 10वीच्या सुमारे 10,000 विद्यार्थ्यांना सहज शिक्षा लर्निंग या शैक्षणिक ॲपचे मोफत वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती सभागृह टाउन हॉल इथे संपन्न झाला. या निमित्तानं विद्यार्थी व पालकांच्या स्नेहमेळाव्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डिजिटल इंडिया अभियानाला अनुसरून मुलांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण व्हावी व त्यांच्या बुद्धिमत्तेत वाढ व्हावी यासाठी सहज शिक्षा लर्निंग ॲप्लिकेशन बनवण्यात आले आहे. या ॲप्लिकेशनच्या साहाय्याने मुलांना त्यांच्या सोयीच्या वेळेत कधीही कुठेही झालेल्या अभ्यासाची उजळणी करणे शक्य होणार आहे. तसेच प्रत्येक चॅप्टरवर आधारित प्रश्न, अनेक सराव प्रश्नपत्रिका, दर आठवड्याला टेस्ट, प्रत्येक विषयांच्या तज्ज्ञांचे नियमित मार्गदर्शन या ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळणार आहे. मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यमात शिक्षण घेणाऱ्या इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी हे ॲप उपयुक्त ठरणार असून या ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढण्यास मदत होणार असल्याचं देखील डॉ.अतुल भोसले म्हणाले.
आज सहज शिक्षा ॲप ह्या ॲपचा ट्रेनिंग प्रोग्रॅम आज आम्ही कराडच्या टाउन हॉलला आयोजित केलेला आहे. सहज शिक्षा ॲपचं मार्गदर्शन करण्यासाठी ॲपचे सर्वेसर्वा CEO आदरणीय विशाल सर हे देखील आज उपस्थित राहिलेले आहेत. सहज शिक्षा ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मोबाईलमध्ये विद्यार्थ्यांनी सहजरित्या रिव्हिजन त्यांना त्यांच्या करिक्युलमचं करता यावं, विद्यार्थ्यांना नवीन इन्फॉर्मेटिव्ह नोट्स मिळाव्यात, काही ग्राफिकल डिझाईन देखील त्यांचा अभ्यास सुकर करण्यासाठी त्यांना मिळावं आणि एकंदरीतच 5वी ते 10वी या वर्गांमधल्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम हा सुरळीत करण्यासाठी इफेक्टिव्ह लर्निंग ह्या ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना करता यावं याच्यासाठी हा उपक्रम आम्ही कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आयोजित केलेला आहे. आमचा मानस आहे की 10,000 विद्यार्थ्यांना ह्या ॲपचा फायदा व्हावा आणि त्यामुळे एक एक्सटेन्सिव्ह आउटरीच प्रोग्राम या ॲपच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.